आज या चोंडीच्या भूमीतून दीडशे दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणून मी घोषित करतो आहे. शंभर टक्के गव्हर्नन्स हा ऑनलाईन आणायचा आहे आपल्याला. कोणालाही कार्यालयात येण्याची आवश्यकताच भासू नये. राज्यामध्ये आपण शंभर दिवसाचा कार्यक्रम राबवला होता. मला सांगताना आनंद वाटतो की याच्यामध्ये दोन गोष्टी होत्या. एक कार्यालयीन सुधारणा होत्या आणि दुसरं धोरणात्मक बाबींचा कार्यक्रम होता. कार्यालयीन सुधारणांमध्ये राज्यातल्या साडेबारा हजार कार्यालयांनी त्या ठिकाणी सहभाग देऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यालयीन सुधारणा केल्या. त्या सर्व कार्यालयांचं मी अभिनंदन करतो. आणि विभागांनी जवळपास अठ्ठेचाळीस विभागांनी मिळून एकूण नऊशे दोन सुधारणा म्हणजे पॉलिसी लेव्हल डिसिजन्स करण्याचा निर्णय केला होता. त्यापैकी सातशे सहा पूर्ण झाले. अठ्याहत्तर टक्के जे काही ठरवलेलं टार्गेट होतं ते विभाग पूर्ण करू शकले. मला असं वाटतं हे देखील अतिशय चांगलं काम विभागांनी केलं, त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आजपासनं सहा मे पासनं ते दोन ऑक्टोबर पर्यंत दीडशे दिवसाचा एक कार्यक्रम आम्ही घोषित करतो आहोत. हा कार्यक्रम जो आहे याच्यामध्ये तीनच कंपोनंट असणार आहे. पहिला कंपोनंट, प्रत्येक विभागाला विकसित Maharashtra दोन हजार सत्तेचाळीस या संदर्भात आपल्या विभागाचा रोडमॅप तयार करायचा आहे, ज्यामध्ये पहिला टप्पा दोन हजार एकोणतीस, दुसरा टप्पा दोन हजार पस्तीस आणि तिसरा टप्पा दोन हजार सत्तेचाळीस अशा प्रकारचा एक रोडमॅप हा प्रत्येक विभागाला तयार करायचा आहे. दुसरं, प्रत्येक विभागाला ई गव्हर्नन्सचे रिफॉर्म करायचे आहेत. शंभर टक्के गव्हर्नन्स हा ऑनलाईन आणायचा आहे आपल्याला. कोणालाही कार्यालयात येण्याची आवश्यकताच भासू नये अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची आहे. त्या दृष्टीनं ई गव्हर्नन गव्हर्नन्स रिफॉर्म्स हा दुसरा टप्पा आहे. आणि तिसरा इनिशिएटिव्ह त्यातला आहे तो म्हणजे सेवा विषयक प्रशासकीय सुधारणा. अशा तीन गोष्टींवर दीडशे दिवस काम करायचं आहे. सविस्तरपणे या सगळ्या गोष्टींमध्ये काय काय करायचं आहे याची माहिती सात तारखेला ज्यावेळेस शंभर दिवसाचं पुरस्कार वितरण ठेवलंय त्या दिवशी मी विभागांना आणि मंत्रिमंडळासमोर ती मांडणार आहे. आणि मला विश्वास आहे की या दीडशे दिवसांमध्ये या तीन बाबी केल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात प्रशासन लोकाभिमुख झालेलं, गतिशील झालेलं आणि अकाउंटेबल अशा प्रकारचं आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आज या चोंडीच्या भूमीतून, कारण या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना उत्तम प्रशासक म्हणून मानलं जायचं, म्हणून आज हा दीडशे दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणून मी घोषित करतो आहे, जो दोन ऑक्टोबरला गांधीजींच्या प्रेरणेने त्या दिवशी आपण त्याचा निकाल घोषित करू.
Kia, movement that inspires.